ठाण्यातील वाहतूक कोंडी फोडण्यासाठी शहरात लवकरच वाहतुकीचा आणखीन एक पर्याय उपलब्ध होणार आहे. ठाण्यातील वाढत्या वाहतूक कोंडीवर मात करण्यासाठी लवकरच शहरात पॉड टॅक्सी सुरू होण्याची शक्यता आहे. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी याबाबत तसे संकेत दिलेत. प्रताप सरनाईक यांनी दिलेल्या माहितीनुसार पॉड टॅक्सीचा हा प्रकल्प किफायतशीर ठरेल, कारण सहा किलोमीटरच्या प्रवासासाठी प्रति व्यक्ती फक्त तीस रुपये मोजावे लागतील. रिक्षापेक्षा हे भाडं कमी असल्याचा दावा करण्यात आलाय. ठाणे शहराची लोकसंख्या पंचवीस लाखाच्या पुढे गेली आहे. भविष्यात लोकसंख्या आणखीन वाढू शकते, त्यामुळे रस्ते वाहतुकीला अनेक मर्यादा येऊ शकतात. रस्ते वाहतुकीला पर्याय म्हणून पॉड टॅक्सीचा पर्याय आणण्यात आलाय. प्रताप सरनाईक यांनी ठाणे महापालिका मुख्यालयामध्ये शहरातील वाहतूक समस्या आणि इतर विषयांवर संबंधित यंत्रणेच्या अधिकाऱ्यांची बैठक घेतली. वाहतूक कोंडी सोडवण्याच्या उपाययोजनांचा उहापोह करताना पॉड टॅक्सीच्या पुढील वाटचालीचं सादरीकरण करण्यात आलं. आर्थिक व्यवहार्यता तपासून हा प्रकल्प मार्गी लावण्याचे प्रयत्न असल्याचं यावेळेला सांगण्यात आलं. वांद्रे ते कुर्ला स्थानकादरम्यान वांद्रे कुर्ला संकुलामधून पॉड टॅक्सी धावणार आहे. या पॉड टॅक्सीचं अंतर आठ पूर्णांक ऐंशी किलोमीटर इतकं असून यात अडतीस स्थानकं असतील. एका पॉड टॅक्सीमध्ये सहा प्रवासी बसू शकतील, तर कमाल चाळीस किलोमीटर प्रति तास इतका त्याचा वेग असणार आहे. या पॉड टॅक्सीमुळे वांद्रे ते बीकेसी प्रवास सुलभ होणार आहे.
एकूण एकूण त्रेपन्न किलोमीटरचा तो प्रकल्प आहे. ठाणे महानगरपालिका क्षेत्रामध्ये मेट्रोचा प्रकल्प आणि इंटरनल मेट्रोचा प्रकल्प ज्या ठिकाणी पोहोचू शकत नाही त्या ठिकाणी पॉड टॅक्सीचा प्रकल्प आम्ही म्हणजे ठाण्याच्या सुरुवातीपासून म्हणजे भाईंदरपाड्यापासून आम्ही तो राबवतोय कापूरबावडीपर्यंत आणि त्रेपन्न किलोमीटर हा त्याचा ती फेरी असणार आहे आणि त्याचबरोबर शहात्तर स्टेशन असणार आहे. पहिला टप्पा जो आहे तेरा पॉईंट सात किलोमीटरचा आहे. त्यामुळे भविष्यामध्ये ठाणे महानगरपालिका क्षेत्रामध्ये ठरणार तो पहिला प्रकल्प ठरेल आणि प्रामुख्यानं यामध्ये महानगरपालिकेचा किंवा राज्य सरकारचा एकही रुपया नसल्याकारणानं पीपी तत्वाचा हा प्रकल्प अतिशय चांगला असणार आहे. परंतु शेवटी चांगला असताना सुद्धा माननीय आयुक्तांनी जी भीती व्यक्त केली ती वस्तुस्थिती आहे की परवाच आपण मोनोरेलचा प्रकल्प बघितला आणि मोनोरेलच्या प्रकल्पामध्ये प्रवाशांच्या सुरक्षिततेला म्हणजे तो प्रकल्प उभारताना तसा न्याय दिला गेला नाही, तशी परिस्थिती परत ह्या पॉड टॅक्सीच्या माध्यमातून होऊ नये म्हणून लोकप्रतिनिधी आणि प्रशासन म्हणून जबाबदारी आमची आहे की सगळ्या गोष्टींचा बाबीचा विचार करूनच आम्ही हा प्रकल्प ठाणे महापालिका क्षेत्रामध्ये राबवण्याचा विचार करू. पण प्रथम दर्शनी आमचा आमची मानसिकता अशी झालेली आहे की प्रकल्प फायद्याचा आहे, ठाणेकरांच्या फायद्याचा आहे, तो राबवायला हवा. परंतु शेवटी सगळ्या कायदेशीर आणि सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून सगळ्या प्रक्रिया पूर्ण करूनच आम्ही राबवणार आहोत.
सर, आपल्याकडे.